Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता संवाद मेळावा कळमनुरी शहरात संपन्न झाला. यावेळी जिल्हाभरातील आलेल्या कार्यकर्त्यांसोबत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तब्बल 2 तास विचारमंथन केले आणि येणाऱ्या विधानसभा बचाव रॅली संदर्भात देखील चर्चा करण्यात आली.
हे कार्यकर्त्यांचं आमचं असणारं शिबिर आहे. लोकसभेमध्ये काय झालं आणि विधानसभेमध्ये काय करायचं आहे या संदर्भातलं होतं. परिस्थिती जिल्ह्यामधली काय होऊ शकते त्या संदर्भातली आहे आणि 26 जुलैपासून पक्षाच्या वतीने आरक्षण बचाव यात्रा जी निघणार आहे त्या संदर्भातली होती असं मी त्या ठिकाणी मानतो. कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा उत्साह आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
पूजा खेडकर प्रकरण.
यात्रेचं काय नेमकं स्वरूप आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जाणार आहे, काय आहे?
ही कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, परभणी, पुसद, यवतमाळ, अमरावती, अकोला, जालना आणि 7 किंवा 8 तारखेला ती औरंगाबादला सांगता करण्यात येईल आणि ही सांगता सभेमध्ये होईल. Hingoli सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे.
यावेळी कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधला असता शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सार्वजनिक प्रश्नांवरती कार्यकर्त्यांसोबत चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावरती काय करायला पाहिजे आणि पक्ष कसा मजबूतीने त्या अडीअडचणीत कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहील यावर देखील मोलाचे मार्गदर्शन केले. राजकारणात कार्यकर्त्यांना मतदार महत्त्वाचा आहे, स्वाभिमान तत्व यांच्याशी तडजोड होता कामा नये अशा अनेक भावनिक आणि राजकीय विषयांवर देखील चर्चा झाली. या संवादामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले. विशेष म्हणजे कळमनुरी तालुका शहर सर्कलच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची उपस्थिती होती. तसेच सोबत MAHARASHTRA राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, विधानसभा पक्ष निरीक्षक मोहन राठोड साहेब, विधानसभा पक्ष निरीक्षक डॉक्टर BD Chavan, Marathwada सदस्य रवींद्रभाऊ वाढे, अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे, सेनगाव तालुका अध्यक्ष गजानन देशमुख, वसमत तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे आणि इतर समस्त जिल्हा युवक, महिला, माथाडी सम्यक विया आणि तालुका, शहर, वॉर्ड, सर्कल शाखा आणि समस्त जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.